अंबड पोलीस स्टेशनमध्ये युवकाचा आत्महत्या करण्याचा प्रयत्न. दिनांक 10 जून दुपारी 4 वाजेच्या सुमारास निलेश संपत साळवे, वय वर्ष 25, राहणार मोरवाडी गाव या युवकाने अंबड पोलीस स्टेशनमध्ये ठाणे अंमलदार कक्षात अंमली द्रव्याच्या नशेत स्वतःसोबत घेऊन आलेल्या कीटकनाशकाच्या बाटलीतून काही प्रमाणात कीटकनाशक प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला होता. अंबड पोलिसांनी या युवकास त्वरित शासकीय जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. डॉक्टरांनी त्याला तपासून हे कोणते विषारी औषध नसून फक्त घरात स्वच्छतेसाठी वापरण्यात येणारे फिनाईल असल्याचे निष्पन्न केले. सदर युवकाला नाशिक जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून त्याच्या जीवितास धोका नसल्याचे यावेळी सांगण्यात आले. या संदर्भात अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांनी सविस्तर माहिती दिली.
आज संध्याकाळी 4 वाजताच्या दरम्यान एक इसम अंबड पोलीस स्टेशन ठाणे अंमलदार कक्षामध्ये तक्रार नोंदवायसाठी म्हणून आला. त्याला आमचे ठाणे अंमलदार शिरसाट हे त्याच्या नावगाव आणि तक्रार काही बाबत विचारत होते. तो फक्त माझी बायकोला, माझी सासू नांदवायला माझ्याकडे पाठवत नाही, मी जीवनाला वैतागलो असं म्हणून त्यांनी खिशातून फिनाईलची बाटली काढली. एक बाटली काढली, नंतर ते जर पाहिलं तर ते फिनाईल होतं. ते त्याने थोडंसं पिलं. आमच्या लोकांनी त्याच्या हातातून ते हिसकावलं आणि त्याला आता सिव्हिल हॉस्पिटल येथे ॲडमिट केलं. त्याच्या कुटुंबियांची चौकशी करत आहोत. त्याच्या कुटुंबियाचे त्याचा भावाबद्दल कॉन्टॅक्ट झालेला आहे. त्याच्या कुटुंबियांना बोलवून त्याला ताब्यात देऊ आणि त्याच्यावर त्याने आत्महत्येचा प्रयत्न केला म्हणून भारतीय दंडविधान संहितेच्या कलम 309 प्रमाणे गुन्हा नोंद करू.
त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहात?
हो, गुन्हा नोंद करू.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.